सगळ्यात जास्त पानठेले नागपुरात असते. तो जो काही खर्रा खर्रा जो विषय आहे ना, आज नागपूर दुर्दैवानी, विदर्भ दुर्दैवानी कॅन्सरची राजधानी होत चालली आहे. त्यामुळे माजी मंत्रिमंडळांना मला एक प्रश्न असा आहे की इतर राज्यातनं येणाऱ्या गुटख्यांवर FDA काही कारवाई करते का? त्यात पोलिसांची मदत आपल्याला मिळते का? नंबर 2, या संबंधित जिथून आपण सेंटेड तंबाखू 120, 160, 360 काय जो मिळतो, बीडीपत्ती काय काय असतं, त्याच्यावर ज्या पानठेल्यावर हे पकडलं जाणार आहे त्या पानठेल्यावर तात्काळ कारवाई होते का? कुठल्या कलमानुसार ही कारवाई होते, त्याला काय शिक्षा आहे? नंबर 2, पोलीस विभागाच्या म्हणजे आपण मान्य मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत, तर नागपूर त्यांचा जिल्हा आहे, तर पोलीस विभागाची अधिक मदत घेऊन आपण याच्यावर अधिक कडक कारवाई करून जर जाब बसवू शकलो, 100 लोक आपण जेलमध्ये ठेवू शकलो तर उरलेल्या 1000 लोकांना धाक बसेल. त्यामुळे अशी कारवाई, कडक कारवाई करता येते का? नंबर 3. नंबर 4, आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की विभागशः आपण या लॅब करणार आहोत, पण लॅबमध्ये सॅम्पल ठेवायला जागा नसेल आणि ती टेस्ट करायला जागा नसेल तर हे दुर्दैव आहे. फार साधे सज्जन मंत्री आहात, मी आपल्याला उपाध्यक्षापासून बघतो आहे, फार काटेकोरपणे आपण काम करण्याचा प्रयत्न करता आहात, पण महाराष्ट्रात खरंच गुटखा बंदी आहे, खरंच पान मसाला बंदी आहे, कारण ती वाटत नाही, दुर्दैवाने म्हणावं लागतं. कारण कुठल्याही पानठेल्यावर, कुठल्याही दुकानांवर, कुठल्याही मोठ्या पानशॉपवर जा, आपल्याला सगळं मिळतं. त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर आपण याच्यात खाजगी गुंतवणूकदारांना आणून याच्या लॅब मोठ्या प्रमाणात तयार करणार आहोत का? आणि FDA अधिक पोलीस अशी मिळून जर अधिक कडक कारवाई आणि डायरेक्ट जेल, त्याची जमानतच नाही होऊ शकणार 2-3 महिनाभर, 2 महिने, असं काही कडक शासन आपण करणार आहोत का? अशी माझी अध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की आपण या प्रश्नांची उत्तर द्या.
आपण सन्माननीय सदस्यांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे का आपण त्यांच्यावर कुठल्या कायद्यान्वये कार्यवाही करतो, तर भारतीय न्याय संहितेचे कलम 123 प्रमाणे गुन्हा दाखल करता येतो, त्या पद्धतीनं गुन्हे दाखल केले जातात. परंतु मी नेहमी सांगत आलो का बाबा जे जी कपॅसिटी जी आहे, कपॅसिटी रोजची जी लॅबची आहे ती लॅबची कपॅसिटी येणारे नमुने ह्याच्यातली जी तफावत आहे ती फार मोठी आहे. आणि म्हणून आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मनुष्यबळ वाढलंय, कपॅसिटी वाढवू, खाजगी लॅब पुन्हा का जे PPPवर आपल्याकडे 5 लॅब होत्या त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलं होतं, त्याचंही आपण केंद्र शासनाला परवानगी मागितलेली आहे का जेणेकरून पुन्हा आपल्याला खाजगी लॅब घेऊन आणि हा निकाल तात्काळ लावता येईल. कारण निव्वळ गुटखाच तपासून आपल्याला चालणार नाही, तर आपण इतरही ज्या काही अन्नपदार्थ आहेत ते सुद्धा नमुने घेत असतो, तेही तपासण्यासाठीचं तात्काळ त्या ठिकाणी नंबर लागावे, त्या दृष्टीनं त्याचा प्रयत्न केला जाईल.